गाईज, तर पावसाळा चालू झाला आहे आणि शेतातले मुठे भेटलेले आहेत. तर आज आपण मुठे बनवणार आहोत. आपण खोबरा भाजून घेऊया. खोबरा जो आहे तो भाजून घेऊया थोडा. तर आता आपण खोबरा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. त्याचा वाटण बनवूया आपण. आता आपण लसूण जो आहे तो मस्त बारीक करून घेऊया. दोन लसणाच्या कांदा घेतलेल्या आहेत. कांदा आपण बारीक करून घेऊया एक. हे शिंगरे आहेत त्यांचं आपण वाटण करून पाणी घेणार आहोत. ज्या सर्व शिंगऱ्या आहेत त्या आपण वाटून घेऊया. तर आता हे जे शिंगड्यांचं पाणी आहे ते आपण घालून घेऊया. आता हा पाणी झालेला आहे आपला रेडी. तर आपण चण्याचा जो पीठ आहे तो भाजून घेऊया मस्तपैकी. तुम्ही चणा डाळ पण घेऊ शकता चण्याच्या पिठाच्या बदली. आता आपण भाकरीचं पीठ पण आहे तो भाजून घेऊया. तर आधी आपण कांदा घेऊया, त्यानंतर लसूण, सुका खोबरा थोडा घेऊया. जो आपला चण्याचा पीठ होता तो सर्व टाकूया. भाकरीचा पीठ जो होता तो सर्व टाकूया. चवीनुसार मीठ, मसाले टाकूया, हळद चवीनुसार. ते सर्व मिश्रण आहे ते आपण मिक्सिंग करून घेऊया. सर्व मिश्रण आहे ते एकत्र असं घट्ट करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी पाहिजे असेल, हे जे पाणी होतं आधी शिंगऱ्यांचं तेच घ्यायचं थोडंफार. आता आपलं मिश्रण जो आहे पिठाचा बनवून झालेला आहे. तर आता आपण मुठे जे आहेत ते भरून घेऊया. तर आता आपले मुठे जे आहेत ते भरून झालेत. आता उरलेला पीठ आहे तो आपण गोले करून कालवणामध्ये टाकला तरी कालवण घट्ट मस्त होतो. किंवा याचं तुम्ही पोळे जरी बनवलं तरी मस्त बनते चणा पिठाच्या सारखे. चणा पीठ तर आहे, हे जर तुम्ही तव्यावरती जरी तळले तरी हे मस्तपैकी असे पोळे बनतील किंवा कालवणात पण टाकू शकता तुम्ही. आहेत त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार थोडं मीठ टाकू. त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लालसर रंग येईपर्यंत आपण लसूण मस्त परतून घेऊ. त्याच्यामध्ये हे जे शिंगरे आहेत ते टाकू आपण सर्व. खोबरा होता तो आपण टाकून घेऊया याच्यात. पाणी ऍड करूया. तो पाणी होता आपला मगाशी शिंगऱ्यांचा तो सर्व टाकून घेऊ. तर आता मस्तपैकी कालवणाला उकळी आलेली आहे. तर आता जे मुठे आहेत ते आता आपण कालवणात सोडूया. तर जो मुठ्यांचा पीठ आहे तो पण आपण सोडू शकतो, जेणेकरून कालवणाला मस्त टेस्ट येईल. बंद करून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटासाठी आता बंद करून ठेवूया. तर काहीच बघूया आता आपलं कालवण शिजलं असेल. मस्तपैकी वास येत आहे कालवणाला, बघू शकता लालसर रंग आलेला आहे मस्तपैकी. तर आपला कालवण आता शिजलेला आहे मस्तपैकी जेवणासाठी. तर गाईज व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.